श्रावण महिन्यात पहिल्या सोमवारी कशी पूजा मांडायची आहे आणि श्रावण महिन्यात कोणते कोणते अन्नपदार्थ खाण्याचे टाळायचे आहेत ते आपण आजच्या या कथेत पाहणार आहोत. चला तर मग कथेला सुरुवात करूया. श्रावण महिना आला आहे, चालू जाणून घ्या. श्रावण सोमवारी कोणते पदार्थ टाळायचे असतात? श्रावण हा भगवान शिवाला समर्पित एक पवित्र महिना मानला जातो आणि अनेक हिंदू मानतात की श्रावण सोमवार पाळण्याने आशीर्वाद, सौभाग्य आणि त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. भक्त अनेकदा शिवमंदिरात भेट देतात आणि प्रार्थना करतात. शिवलिंगाचे दूध, पाणी, मध किंवा इतर पवित्र पदार्थांनी अभिषेक करतात आणि फुले व फळे अर्पण करतात. काही भक्त सोमवारी उपवास करतात, अन्नवर्ज्य करतात आणि केवळ विशिष्ट प्रकारचे अन्न किंवा एकच जेवण घेतात. श्रावण सोमवार पाळण्याचे महत्त्व भगवान शिवाशी संबंधित पौराणिक कथा आणि पौराणिक कथांशी संबंधित असल्याचे मानले जाते. असे मानले जाते की जगाला वाचवण्यासाठी भगवान शिवाने विश्व समुद्रमंथन दरम्यान हलहला हे विष प्राशन केले होते. विषाने त्यांचा घसा निळा झाला, त्याला नीलकंठ असे नाव मिळाले, ज्याचा अर्थ निळा घसा असलेला. श्रावण सोमवार पाळणे हा भक्तांसाठी त्यांची भक्ती व्यक्त करण्याचा आणि भगवान शिवांचा आशीर्वाद घेण्याचा एक मार्ग आहे. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की हिंदू धर्मातील व्यक्ती आणि वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये धार्मिक प्रथा आणि विश्वास वेगवेगळे असू शकतात. श्रावण सोमवारचे पालन स्थानिक परंपरा आणि वैयक्तिक पसंतीवर आधारित विशिष्ट विधी आणि चालीरीतीमध्ये वेगवेगळे असू शकते. पहिल्या श्रावण सोमवारी असे करावे व्रतपूजन. आंघोळ करून किंवा आपले हात, पाय आणि चेहरा धुवून स्वतःला स्वच्छ करा. स्वच्छ आणि योग्य कपडे घाला. पूजेसाठी आवश्यक असलेल्या सर्व वस्तू जसे की भगवान शिवांचे चित्र किंवा मूर्ती, शिवलिंग, फुले, धूप, दिवे, फळे आणि इतर कोणत्याही पवित्र वस्तूंची व्यवस्था करा. एक पवित्र जागा तयार करा. पूजा करण्यासाठी तुमच्या घरात शांत आणि स्वच्छ परिसर शोधा. वेदी म्हणून काम करण्यासाठी स्वच्छ कापड किंवा चटई ठेवा. फुले, रांगोळी आणि इतर कोणत्याही सजावटीच्या वस्तूंनी वेदी सजवा. पवित्र वातावरण तयार करण्यासाठी तेलाचा दिवा आणि उदबत्ती लावा. भगवान शिवाला समर्पित प्रार्थना किंवा मंत्र जपून सुरुवात करा, जसे की ओम नमः शिवाय मंत्र. भगवान शिवांच्या उपस्थितीचे आवाहन करा आणि पूजेसाठी त्यांचे आशीर्वाद घ्या. भगवान शंकराच्या मूर्तीला किंवा चित्राला ताजी फुले, शक्यतो बिल्वची पाने, शक्यतो बेलाची पाने अर्पण करा. विपुलता आणि भक्तीचे प्रतीक म्हणून फळे, विशेषतः हंगामी फळे अर्पण करा. मंत्र किंवा प्रार्थना करताना शिवलिंगावर पाणी किंवा दूध घाला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिठाई, नारळ, मध आणि इतर पारंपरिक वस्तू देखील देऊ शकता. जर तुमच्याकडे शिवलिंग असेल तर तुम्ही अभिषेक करू शकता, जे शिवलिंगाचे विविध पवित्र पदार्थांसह एक धार्मिक स्नान आहे. अभिषेकासाठी वापरल्या जाणाऱ्या सामान्य पदार्थांमध्ये दूध, दही, मध, पाणी आणि पंचामृत, दूध, दही, मध, साखर आणि तूप यांचे मिश्रण यांचा समावेश होतो. प्रत्येक पदार्थ ओतताना भगवान शिवाला समर्पित प्रार्थना किंवा मंत्राचा जप करा. भगवान शिवाला समर्पित प्रार्थना, मंत्र किंवा भक्तिगीते गाणे सुरू ठेवा. भगवान शिवाशी संबंधित काही लोकप्रिय मंत्रांमध्ये ओम नमः शिवाय मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र समाविष्ट आहे. आरती करा, जिथे तुम्ही कापूर किंवा तुपाचा दिवा लावा आणि भगवान शंकराच्या मूर्ती किंवा चित्रासमोर फिरवा. भगवान शिव यांच्या आशीर्वादाबद्दल कृतज्ञता व्यक्त करा आणि तुमच्या जीवनात त्यांचे मार्गदर्शन आणि संरक्षण मिळवा. तुम्ही तुमची प्रार्थना करून, क्षमा मागून आणि तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी आशीर्वाद मागून पूजा संपवू शकता.